पप्पा पप्पा आहे. आणि मी कोण आहे? Mamma mamma. अगं माझं सोनं लय बोलते ग प्रिशा. प्रिशा आली होती माझ्याकडं आणि आई बरं, आणि लय बोलत होती तू पागल आहे. मी म्हणलं तू पागल आहे, तर नाही तू पागल आहे. हां नाही तू नाही पागल.
तू नाही पागल.
मी नाही ना पागल? मी नाही ना? मग कोण पागल आहे? आई ग, तू नाही पागल, मी पागल आहे. टिकली पडली माझी. अय्यो, ते गाडी आहे प्रिशा. मग मी जाऊ? मग मी जाऊ? इकडे बघ, बाय कर इकडे. ह्याच्यात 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 बघू, ह्याच्यात. बाय. मग तू कधी येशील? आत्ता येशील का? ए कुठलं डेंजर असतं बरं का. चला मी जाऊ. दादाला आणत्या पप्पी देते. हं? नाही जाऊ दे ग आता मला, जाऊ दे. बाय बाय कर, बाय बाय. नाही ग मी जाते ना, दादाला आणायचं. दादाला तू येते का दादाला आणायला?
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर ना आता व्हिडिओ टाकायला थोडं थोडं उशीर होतो. उशीर म्हणजे भरपूरच उशीर होतो. आधी दुपारी व्हिडिओ टाकायचा, आता मी आता संध्याकाळसाठी व्हिडिओ टाकते, कारण आता कामावरनं येते आणि भरपूर दमून जाते आणि त्याच्यामुळे मग थोडासा आराम वगैरे करायला पाहिजे. तर त्यासाठी मग आराम करते आणि नंतर मग करते व्हिडिओ. तर भाऊजींना खाऊ वाटला होता शिरा, तर म्हटलं की चला ठीक आहे बनवते. पण आज मी शिरा सारणचा बनवलेला आहे. दिवाळीत उरलेलं सारण आहे त्याचा बनवलेला आहे. तर बघूया कसा लागतो या सगळ्यांना.
शिरा
मस्त झाला, लय छान झाला.
तर सगळ्यांना शिरा खूप आवडलेला. तर झालं असं की भाऊजींना खायचं होता शिरा आणि दिवाळीच्या ह्याच्यात सगळं मी राशन वगैरे एकत्र भरलेलं ना, आता मंथ एंडिंग आहे त्याच्यामुळे रवा वगैरे संपला होता. तर त्याच्यामुळे त्यांना म्हणलं आता रवा तर नाही आहे पण सारण आहे माझ्याकडे, त्याचा बनवू का? तर ते म्हटले बरं ठीक आहे बनवा. तर बनवलं मी आणि त्यांना वाटलं की चांगला नाही लागायचा म्हणून आई म्हणलं थोडाच बनव. तर मी बनवला आणि त्यानंतर त्यांना खूप आवडला, सगळ्यांना खूप आवडला, अक्कांनासुद्धा आवडला. अक्का म्हणल्या असा मी पहिल्यांदा शिरा खाते सारणाचा, मला वाटलं चांगलं नसेल लागत, पण त्याच्यामध्ये सगळं काजू बदाम खोबरं सगळं असलं त्याच्यामुळे ते शिरा छान लागला. तर हा व्हिडिओ आहे आम्ही जेव्हा गेलो होतो मेल्यामध्ये फिरायला, तर त्यानंतरचा व्हिडिओ. स्वयंपाक वगैरे करून मी गेले होते, पण आल्यानंतर मग अंड्याच्या पोळ्या वगैरे मी इथं करायला लागलेली आहे. तर आज व्हिडिओ बनवण्याचं म्हणजे खास असं वजह नाही आहे किंवा असं कारण नाही आहे, पण म्हटलं ठीक आहे चला करूया. आणि आज माझ्या बहिणीचा वाढदिवस पण आहे.
तिला हॅपी बर्थडे, रोहिणीचा वाढदिवस आहे, 25 नोव्हेंबरला तिचा वाढदिवस असतो. आणि अजून थोड्या दिवसानंतर म्हणजे अजून 1-2 दिवसानंतर मला ना बारामतीला जावं लागणार आहे. म्हणजे आता तुम्ही म्हणा आत्ता चालली ना आता परत चालली आहे का, किंवा मग घरच्यांनासुद्धा वाटेल की आत्ता चालली आत्ता परत चालली आहे का, कारण असं म्हणतात ना माहेराची ओढ जास्त नसावी, पण काही कारण असेल तर मग जावं लागतं. पण आता बघूया, आता माझं पण नक्की आहे का नाही हे पण मला सांगता येत नाही की मी काय करू, कारण डोकंच एवढं चालत नाही, प्रॉब्लेम्सवर प्रॉब्लेम चालू आहे, त्याच्यामुळं मग कळत नाही की काय करू. आणि तिकडं पण जाणं आहे म्हणजे तसं महत्त्वाचं आहे, कारण पण तसंच आहे, त्याच्यामुळं जाणं गरजेचं आहे. त्यासाठी ताईंनी वगैरे फोन केला आणि त्या गोष्टीसाठी ती थांबली. तिला वाटलं की मी येईल म्हणून, कारण आम्ही जेव्हा आता मागे गेलो होतो दिवाळीच्या वेळेस तेव्हा मला पण सुट्टी नव्हती, तेव्हा ती म्हटली की आता जा पण नंतर ये. तर आता बघू कसं होतंय माझं जाणं. पण मला खूप इच्छा आहे बरं का जाण्याची, वेदांची पण खूप इच्छा आहे, पण काय होतंय काय कळेना आता कसं काय करू. नाहीतर मग जायला निघाल्यावर भरपूर सारा हे आहेत जायला, पण असं वाटतं की एवढ्या सगळ्या अडचणी सोडून नको जायला, पण दुसऱ्या मनाने असं वाटतं की जाऊ दे, 1-2 दिवस तर जायचे, परत आपल्याला आहे तेच अडचणी ज्या आहेत त्या आहेत सारख्या 24 महिने काय 12 महिने ही सारख्या अडचणी असतातच माणसाच्या जीवनात. तर ह्या अशा गोष्टीसाठी तर गेलंच पाहिजे. तर बघू आता. तर तुम्ही म्हणाल की काय गोष्ट आहे, तर 2-4 दिवसानंतर माझ्या भावाच्या मुलीचा बड्डे आहे, तर त्यांनी बोलवलेलं आहे की बड्डेला या म्हणून, आत्तू बड्डेला या. आणि तिच्याबरोबर पण वेळ जास्त मला स्पेंड करता आला नाही, कारण आम्ही गेलो त्याच्या दुसऱ्या दिवशीच लगेचच स्नेहा पण गेली होती, त्याच्यामुळे तिच्याबरोबर काय वेळ स्पेंड नाही करता येत. त्याच्यामुळं मग म्हटलं आता बघूया कसं होतं आहे ते. आणि मुलांची पण इच्छा आहे आणि मला सुट्टी आहे, सुट्टी भेटते तर म्हटलं ठीक आहे बघूया काय होतं आहे ते. तर आता चला, माझ्या चालू आहेत बेसनची सॉरी अंड्याची पोळी करत आहे मी. आज बनवलेला आहे डाळ भात, साधा सिंपल. शनिवारचा दिवस होता आणि डाळ भात बनवलेला आहे साधा सिंपल, आणि त्याच्याबरोबर म्हटलं की अंड्याच्या पोळ्या वगैरे. तर त्या दिवशी आम्ही बाहेरून पाणीपुरी वगैरे खाऊन आलेलो, त्याच्यामुळे जास्त काही भूक नव्हती, तर तरी पण आपलं करावं म्हटलं. आणि तिकडं जायचा उद्देश म्हणजे ताई पण आमच्यासाठी थांबलेली आहे. ती म्हटलं की मी तू येईपर्यंत मी थांबते, म्हणजे तू येणार आहेस म्हणून थांबते, कारण मी तेव्हा म्हटलं होतं की हा मी येईल, पण अचानक अडचणी येतात, त्याच्यामुळे आता अडचणी काही सांगून येत नाही, त्याच्यामुळे मग तिला म्हटलं होतं मी तेव्हा येईल, पण आता ती म्हणते की आता तू म्हटली होती तर मग बघ ये आता. आणि इकडचं पण असं आहे की म्हणजे जेवढ्या गोष्टी आपण टाळत राहू ना तेवढ्या मग आता ह्या गोष्टीतून आपण जर टेन्शन आहे तर ते फ्रेश वातावरणात गेल्यानंतर ते टेन्शन फ्री तरी होऊ, थोडंसं टेन्शन जाणार नाही, पण म्हणजे जे संकट आहे ते तर जाणार नाही, पण टेन्शन थोडंसं कमी होईल, थोडंसं मन विरघळेल त्यासाठी. तर आता बघूया आता जाणं होतं आहे की कसं काय ते, तोच विचार करते मी, काय करू काय करू, आता बघू काय होतं आहे ते. तर चला स्वयंपाक करत करत असंच माझं चालू आहे. आणि आज भरपूर उशीर झाला होता स्वयंपाकाला, कारण मेल्यात येऊन मेल्यातनं जाऊन नंतर मग घरी जाऊन थोडंसं पोळ्या वगैरे करायच्या होत्या, त्यासाठी खूप लेट झाला जेवायला पण. तर दुसऱ्या दिवशी रविवार होता, ते संडे होता, त्याच्यामुळं काय एवढं टेन्शन नव्हतं, निवांत उठायचं होतं, पण ते आहेच. तर आता चला स्वयंपाक बनवते मी.
काय म्हणले?
घे टाकून खाऊ का?
देऊ का, टाकू का?
थोडंसं.